नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या पॉडकास्टमध्ये. आज आपण भेटणार आहोत त्या व्यक्तीला ज्यांचा प्रवास छोट्याशा गावातून साध्या घरातून सुरू झाला आणि नुकताच ज्यांच्या नावावर जागतिक दोन विक्रम प्रस्थापित झालेले आहेत. London book of world रेकॉर्डमध्ये ज्यांचं नाव झळकलं. हा फक्त त्यांचा सन्मान नव्हता, तर हे होतं त्यांच्या मेहनतीचं, प्रामाणिकपणाचं आणि मनुष्याला मनुष्याशी जोडण्याचा एक जिवंत पुरावा. स्वतःकडे काही नसलं तरी कोणी मदतीचा हाक मारला तर आधी धावायचा हा त्यांचा स्वभाव नव्हता, ही त्यांची ओळख झाली होती. मोठ्या मोठ्या लोकांमध्ये वावरताना आपले साधेपणा मनात घट्ट ठेवणं, आपले पाय जमिनीवर ठेवणे हे प्रत्येकाला नाही जमत. सिम्पल लिव्हिंग हाय थिंकिंग हे वाक्य जर कोणासाठी पूर्णपणे जुळत असेल तर ते आहेत आपले आजचे प्रमुख पाहुणे. चला तर मग भेटूयात मनाने राजा असलेला, लोकांना लोकांशी जुळवणारा आणि समाजसेवा म्हणजे फक्त बोलणे नाही तर ते जगणे आहे हे दाखवून देणाऱ्या प्रेरणादायी व्यक्तिमत्वाचा श्री पोपट नलावडे सर. एका छोट्या प्रश्नाने आपण सुरुवात करू. सर, आपण ह्या पॉडकास्टला सुरुवात करूया. त्याआधी प्रेक्षकांना हे सांगा, म्हणजे तुमच्याबद्दल दोन शब्द सांगा.
हे माझं बालपण आपल्या ह्या पुण्यभूमीमध्ये ओतूर या नगरीत झालं आणि अतिश अतिशय संघर्षमय असं माझा जीवन प्रवास होता. अ, त्याच्यातून मी मला वाटतं ओतूरमधील अ, आमचं ओतूरकर पूर्ण साक्षीदार आहेत की पाचवी ते दहावी मी ओतूरमध्ये एका हॉटेलमध्ये कामाला होतो. द अकरावी ते ग्रॅज्युएशन मी एका कपड्याच्या दुकानात काम करून माझं हे शालेय शिक्षण पूर्ण केलं आणि नंतर माझ्या एका मित्राच्या मदतीने मी अशोका बिल्डकॉन लिमिटेड कंपनीमध्ये जॉबला लागलो आणि गेली तेवीस वर्ष मी अशोका बिल्डकॉन लिमिटेड कंपनीत कामाला आहे, की ज्या कंपनीने मला उभं केलं आणि समाजात कसं वागायचं, की मला ज्या संधी दिल्या, की बाबा माझ्यातलं जे टॅलेंट असेल ह्या म्हणजे माझ्या कंपनीमध्ये, की तू हे प्रोग्राम कर, तुला जे पाहिजे ते म मला हे दिलं त्यांनी, प्रोत्साहन दिलं आणि त्याच्यामुळे मला असे खूप काही शालेय म्हणजे मी ज्या टोलनाके वगैरे आमचे असायचे, तर तिथून अ, मला एक आवड होती की सोशल वर्करची, पण मला तसं माझं स्वतःचं काही बेसमेंट नव्हतं.
ओके. हं, हं, हं. हं, हं.
अ, कंपनीने मला की त्या परिसरात तुला जे करायचं ते कर.
ते तू कर.
तर मग आम्ही पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीला मी असं शहीद जवानांच्या पत्नीच्या हस्ते ध्वजवंदन करायचं.
अच्छा.
तर ते एक अ, परिसरात एक चांगली क्रेज निर्माण झाली. तिच्या टोलनाक्यावरती पहिलं सुरुवातीला भांडणं मारामारी व्हायचा.
हं, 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 हं.
तर त्या ठिकाणी पूर्ण गाव ते थीम पाहायला यायचं की साहेब आता मग अ, हां, तर मग दरवर्षी अ, वेगळे आंतरराष्ट्रीय खेळाडू वगैरे त्यांनी म्हणजे ही लोकं मला त्यावेळेस भेटली.
काय वेगळं आहे आता. अच्छा. आ, पहिलं मला तुमचं जे वर्ल्ड रेकॉर्ड तुम्ही केलंय त्याच्याबद्दल सांगा. म्हणजे तुमचा क्रायटेरिया काय होता, तुम्ही कसे लोकांशी जोडलं गेलात, किती कंट्रीमधील लोकांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतला होता?
असं हा अ, Celebrity Selfie हा एक हा उपक्रम म्हणजे असं अ, ठरून काही झालं नाही याच्यामध्ये. एक अनावधानाने काही गोष्टी घडत गेल्या कामाच्या निमित्ताने किंवा काय माझे जे अ, पूर्ण कामाच्या निमित्ताने मी लोकांशी भेटतो. त्याच्यातनं मला ही अ, काही लोकं भेटत गेली आणि याच्यात अ, सेलिब्रिटी सेल्फीमध्ये म्हणजे अ, अनेक असे सामाजिक कार्यकर्ते असतील, राजकीय असतील, शैक्षणिक क्षेत्रातले असतील किंवा फिल्म इंडस्ट्रीत सगळ्यात जास्त लोकं आहेत त्याच्यामध्ये आणि पद्मश्री, पद्मभूषण असे आणि वेगवेगळ्या देशातली पण काही लोकं आहेत, की अ, काही खेळाडू आहेत, की त्यांच्याशी माझा एक अ, जवळून त्यांना मला पाहता आलं.
हं, हं. अच्छा. हं, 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 हं.
त्यांचे Celebrity Selfie घेता.
सर, आता आम्हाला हे सांगा, तुम्ही जे हे सेलिब्रिटी सेल्फीचं अ, तुमचं जे अ, कार्य होतं, त्याच्यात तुम्हाला काय अवॉर्ड्स वगैरे मिळाले असतील, त्याच्याबद्दल आम्हाला सांगा आणि तुमचं काय स्वप्न आहे सेलिब्रिटी सेल्फीचं?
हं. अ, मला अ, India Book of World Records त्याच्यामध्ये माझ्या पहिलं त्या सेलिब्रिटी सेल्फीचे एक अ, अ, सो हे झालं, त्याची नोंद झाली.
सुरुवात. अच्छा.
त्याच्यानंतर London Book of World Records पण अ, त्या माझ्या ह्या आवड असणारे त्याची एक नोंद झाली. आणि माझं एक अंतिम ध्येय आता की गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डसाठी मी प्रयत्न करणार आहे. बघू, कारण की त्याच्यामध्ये देश-विदेशातली भरपूर लोकं आहेत.
अच्छा.
पण मला वाटतं मी तिथपर्यंत पोहोचेल.
अ, तुमचं जे रेकॉर्ड आहे त्याच्यासाठी माझ्याकडनं, माझ्या पूर्ण टीमकडनं आणि आपल्या पाहणाऱ्या सगळ्या प्रेक्षकांकडनं खूप खूप शुभेच्छा. देव करो आणि तुमची ही इच्छा आहे ना लवकरात लवकर पूर्ण हो.
Thank you.
तुम्ही जेव्हा पहिला सेल्फी घेतलात अ, तेव्हाचं तुमचं अ, काय मनात चाललं होतं, की बाबा ह्याच्यातून आपलं पुढे वर्ल्ड रेकॉर्ड करणार आहे, की जस्ट आपण असाच घेतो सेल्फी, असं काही होतं?
नाही, असं अ, ठरवून मी म्हटलं ना, माझं अ, ठरवून असं कुठलीच गोष्ट घडली नाही या सेलिब्रिटी सेल्फीबाबत. की एक अ, मला मला वाटतं आत्ताचे सभापती आहेत राम शिंदे साहेब म्हणून.
हं, हं.
अ, महाराष्ट्रातलं एक चांगलं मोठं राजकीय व्यक्तिमत्व आहे. मी सहज त्यांच्याबरोबर बसल्यानंतर ना एक तो फोटो घेतला होता मी आणि तो मी असं म्हणजे सोशलवरती बऱ्यापैकी तो हे केल्यानंतर आहे ना, की वाटलं बाबा बरेच जण यांच्याशी तुमची ओळख आहे का वगैरे.
अच्छा. हं, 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 हं.
आणि त्यानंतर माझ्याकडे त्याच्या अगोदरचे भरपूर फोटो होते.
अच्छा.
तर मग मी त्याच्यानंतर ते फोटो असे अपलोड करत गेलो आणि असं काही ठरवून झालं नाही, पण लोकं भेटत गेली मला.
आम्हाला काय फक्त फोटोज दिसतात, पण त्या पाठीमागची तुमची धावपळ, तुमची दगदग, हे सेलिब्रिटींना भेटणं, हे तुम्ही सगळं कसं मॅनेज करता?
अ, काय आलं की ह्या क्षेत्रात आता बऱ्यापैकी ओळखी झाल्यात आणि अ, त्या निमित्ताने का तर माझे काही अ, मित्र आहेत, प्रोड्युसर वगैरे त्या फ फिल्म इंडस्ट्रीमध्ये.
हं, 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 हं. अच्छा.
मग त्यांना माझी आवड माहीत झाल्यामुळं किंवा असे अ, काही इव्हेंटच्या निमित्ताने ना, मला डायरेक्ट ह्या लोकांशी असं कनेक्ट होता आलं, भेटता आलं आणि चांगले-चांगले मोठमोठे सेलिब्रिटी की जे मी अ, पिक्चरमध्ये पाहिले होते.
कनेक्ट हां, हां, हां. अच्छा. हां, हां, हां.
अ, की कधी स्वप्न पण पाहिलं नव्हतं की मी अशोक सराफ सरांना भेटू शकतो, मी जॅकी श्रॉफला भेटू शकतो. पण ही एक आवड झाली आणि मला आता
सर, आम्हाला असा एखादा अ, सेलिब्रिटी तुमचा मोमेंट आहे, की बाबा तो आजही तुमच्या जसाच्या तसा लक्षात आहे?
नाही, मला सगळ्यात अ, जास्त आणि सगळ्यात म्हणजे चांगली जी आठवणीतली माझी Celebrity Selfie आहे, ती आहे जॅकी श्रॉफ यांच्याबरोबरची.
हं, हं. अच्छा.
तर मी मला स्वतःला म्हणजे पिक्चरची खूप आवड आहे, शालेय जीवनापासून आवड आहे.
हं, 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 हं.
आणि मी त्यांचा एक अ, हीरो पिक्चर पाहिला होता, जॅकी श्रॉफ यांचा.
हो, जो खूपच फेमस आहे आणि सगळ्यांना आवडतो.
हां, तर तो एक अ, त्या पिक्चरपासून आहे ना, मी त्यांचा एक फॅन होतो आणि आयुष्यात कधी स्वप्न पण पाहिलं नाही, की जॅकी श्रॉफ सरांबरोबर मला भेटता येईल.
भेटता येईल. हां, हां.
आणि योगायोग असा होता, की मी गोव्याला एका कार्यक्रमात गेलो होतो आणि त्या कार्यक्रमातले ते चीफ गेस्ट होते.
अच्छा.
अ, तर त्यावेळेस अ, मी असं म्हणजे आमची प्रायव्हेट भेट झाली त्याच्यामध्ये आणि त्या जवळ त्यांच्या जवळ गेल्यानंतर की त्यांचं जे पिक्चरमध्ये जे डायलॉग आहे, "क्या रे भिडू", तर त्याच यांनी ना त्यांनी म्हणजे असं जवळ बोलून हां, "क्या रे भिडू" आणि एकदम गळ्यात येऊन असा हात घालून मला त्यांच्याबरोबर फोटो काढला आणि समोर जे माझे मित्र होते फोटो काढायला, "यार दो चार खींच ले और."
हं, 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 हं. हं, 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 हं. तुम्हाला अप्रोच केलं. ओके. हां.
तो एवढं असं फील झालं आणि अ, ग्राउंड टू अर्थ असणारा ना पहिला व्यक्ती आहे.
हो.
म्हणजे एवढा मोठा Celebrity Selfie ज्यावेळेस आपल्या गळ्यात हात घालतो, की स्वप्नच पाहिलं होतं, की बाबा मी भेटणार हे स्वप्नच नाही माझं.
बरोबर आहे. नाही, हो.
पण अ, योगायोग असेल माझं किंवा नशीब चांगलं असेल.
नशीब तुमचं चांगलं होतं.
हां, की भेटता पण आलं ना, असं नाही की तो माणूस म्हणजे आपण बा लांबून पाहू असं स्वप्न होतं. पण गळ्यात हात घातल्यानंतर आणि "क्या रे भिडू" म्हटल्यानंतर एवढं भारी फील झालं आणि अक्षरशः म्हणजे माझ्या डोळ्यात त्यावेळेस अ, पाणी आलं होतं आणि त्याच्यानंतर आम्ही पाच मिनिटं त्यांच्याबरोबर मी तिथं होतो.
हं, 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 हं.
मला बोलता पण आलं आणि अ, सगळ्यात विशेष त्यावेळेसची माझी दुसरी एक आठवण अशी आहे, की त्याच त्या ठिकाणी ना आमचं ज्या रूममध्ये आम्ही त्या एरियात होतो, तिथं तो एक वेटर पण आला होता.
हं, हं.
तो आमचं हे सगळं पाहत होता.
अच्छा.
तर तो तो पण चांगला पिक्चरचा मला वाटतं चांगला हे असेल, आवड होती त्याला. तर तो तिकडून पाहत होता. जॅकी श्रॉफने त्याला इकडं बोलावलं आणि आमच्या बरोबरच्याला सांगितलं, "मेरे को इसके साथ में फोटो खींचने का है."
हो.
त्याला मी म्हटलं आपण अ, म्हणजे ऐकतो, की बाबा एवढा मोठा आहे, पण असा माणूस पहिल्यांदा पाहिला, की एवढा तो ग्राउंड लेव्हलवरती आहे.
हां, हां. ग्राउंड तर बरोबर. ते जे तुमचं सेल्फीचं जे रेकॉर्ड तुम्ही केलं, ते जेव्हा सेल्फी घेत होते तेव्हापासून सुरुवात केलं, की जस्ट सेल्फी क काढत गेलात, काढत गेलात आणि मग रेकॉर्डचा विचार आला तुमच्या मनात?
नाही, माझ्याकडे काय व्हायचं, मी अ, ह्या Celebrity Selfie किंवा माझ्या कामानिमित्ताने बऱ्याच ठिकाणी अ, अ, शा राजकीय लोकांना किंवा शासकीय मोठमोठ्या अधिकाऱ्यांना भेटणं व्हायची. मग ते कलेक्शन म्हणून म्हणजे एक आठवण म्हणून मी फोटो काढत गेलो आणि मी त्या Facebookला किंवा माझ्या सोशल मीडियावरती ते मी पोस्ट करायचं.
अच्छा. हं, हं, हं.
तर ज्यावेळेस हा एक दोन तीन वर्षाचा प्रवास आहे तो बऱ्याच जणांनी पाहिला. त्याच्यात ते मला सेलिब्रिटी से सेलिब्रिटींचे सेलिब्रिटी अशा काही उपमा वगैरे द्यायला मिळाल्या.
द्यायला मिळाल्या. <chuckles>
आणि मग काही जणांनी जे ह्या याच्यात आहे या क्षेत्रामध्ये त्यांनी सांगितलं, "बाबा तुझ्याकडे एवढं मोठं कलेक्शन आहे.
बरोबर.
मग अ, तू असं का नाही अप्रोच होत, की बाबा असे बरेच अ, हे आहेत." तर मग अ, माझ्या एका मित्राने, जे पुण्यातला मित्र आहे, त्यांनी मला ते पहिलं इंडिया बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डसाठी मला त्यांनी सांगितलं, की "बाबा तू मला कनेक्शन करून दे, फक्त एक कलेक्शन दे."
अच्छा. हं, हं, हं.
आणि मग मी त्याला ते फोटो वगैरे सगळे दिले. त्यांनीच ते सगळं तयार केलं.
आणि योगायोगाने तो त्याच्यामध्ये ते रेकॉर्ड झालं ते सेलिब्रिटी सेल्फीचं.
म्हणजे आपल्याला इथे असं पण पाहायला मिळतं, जर व्यक्ती चांगली असेल तर त्याला भेटणारी आयुष्यात माणसं ही वाईट नसतात, तर ती चांगली असतात. म्हणजे चांगली माणसं भेटणं हे आपल्यावर अवलंबून असतं. आजकालच्या जगात आपण म्हणतो की नाही हा वाईट होता, तो वाईट होता, पण ते सगळं मला असं वाटतं की ते सगळं आपल्यावर अवलंबून आहे. आपण दुसऱ्याला कसं अप्रोच करतो त्याच्यावरती. अ, जेव्हा तुम्ही आता तुम्हाला तर अ, हे मिळाले सेल्फी अ, अवॉर्ड मिळाले, मग आता तुम्ही जेव्हा सेल्फी घेता तेव्हा तीच एक्साइटमेंट असते की आता ते तुम्हाला यूज टू झालंय?
हं. नाही, माझ्या आयुष्यात आहे ना आता अ, काय आलं, की हे सेलिब्रिटी सेल्फीमुळे ना, एक माझी स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण झाली.
तर आता लोकं तुम्ही सेल्फी घ्या, लोकं तुमच्यावर सेल्फी घेतात.
अ, <chuckles> हां, असे बरेच अनुभव यायला लागलेत.
<chuckles>
पण अ, प सेलिब्रिटी सेल्फी आहे ना, म्हणजे असं एक अ, फक्त ते चमकण्यासाठी नाही आहे. तर मी काही लोकांना भेटलो ना, माझी सुरुवातच म्हणजे माझा एक एम होता, की मला ह्या लोकाला म्हणजे या व्यक्तीला भेटायचं आहे. का तर ती माझ्यासाठी आदर्श होती, की अ, म बरेच मोठमोठे शास्त्रज्ञ आहेत.
बरोबर.
त्यांच्याशी भेटताना म्हणजे असं माशेलकर सरांशी भेटलो मी, की पुस्तकात वाचलेला माणूस होता, की कधी भेटेल मी त्यांना माहीत नव्हतं.
हं, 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 हं.
पण ज्यावेळेस त्या व्यक्तीबरोबर गेलो, तर असं वाटलं, की ही अशी व्यक्ती आहेत ना, तर माझ्या आयुष्यात काय आहेत, की मला अ, जरी आता स्टॉप करायचं म्हटलं तरी मी करू शकत नाही.
अच्छा.
माझे असं आता एक स्वप्न आहेत, सचिन तेंडुलकरला मला भेटायचं आहे.
अच्छा.
आणि मी शंभर टक्के मला वाटतं तिथपर्यंत जाईल त्यांच्यापर्यंत. दोन चान्स गेलेत.
नक्कीच, नक्कीच. हा एपिसोड जर अ, आमचा सर तुम्ही बघत असाल तर प्लीज आमच्या सरांना एक टाईम द्या की तुमच्याबरोबर अ, आम्ही एक सेल्फी काढून घेऊ शकतो.
नाही अ, त्याच बाबतीतला दुसरा अनुभव आहे. द्वारकानाथ संझगिरे सरांना आहे ना, जे सरांवरती खूप महाराष्ट्रातलं एक फेमस व्यक्तिमत्व होतं आणि सचिन तेंडुलकर सरांशी म्हणजे एकदम घरगुती रिलेशन होते त्यांचे.
अच्छा. हां, हां, हां.
तर द्वारकानाथ संझगिरे सरांनी मला सांगितलं होतं. मी एका कार्यक्रमानिमित्त त्यांना भेटलो होतो. त्यांच्याबरोबर सेलिब्रिटी सेल्फी घेतली होती. तर त्यावेळेस त्यांना ती माझी आवड वगैरे ते सगळं माहीत झाल्यानंतर ते मला म्हटले होते, की "नक्की मी तुला सचिन तेंडुलकरबरोबर भेटवून देणार."
तुला भेटवून देईल.
आणि माझं दुर्दैव आहे, की आज ते ह्या जगात नाही आहे द्वारकानाथ संझगिरी.
अच्छा. सर अ, आज तुम्ही एवढे तेवीस वर्ष एका कंपनीत काम केलं. तुम्ही तुमचं वर्ल्ड रेकॉर्ड अ, केलंय. पुन्हा ओतूरसारख्या ठिकाणी तुम्ही दिवाळी पहाट कार्यक्रम चालू केला किंवा वैभवदादा प्रतिष्ठान चालू केलं. तर मला असं अ, विचारायचं आहे तुम्हाला, की ह्या तुमच्या सगळ्या प्रवासात तुमच्या आजही लक्षात असलेली अशी कोणती व्यक्ती की ज्याला तुम्ही सगळं तुमचं आयुष्याचं श्रेय द्याल?
अ, मला माझ्या आयुष्यात म्हणजे अ, उभं करण्याला माझं जे संघर्षमय जीवन होतं किंवा माझी सुरुवात होती, की मला जिने अ, हे उभं केलं आणि मला जे घडवलं ती माझी आई आहे.
अच्छा.
की फार स्ट्रगल आहे म्हणजे तिच्या तिच्या इतकं स्ट्रगल मला वाटतं, की मी पाहिलं नसेल आणि कोणीच नाही. त्याचे साक्षीदार आहेत माझे सगळे नातेवाईक वगैरे. पण जो काही आहे ना, ते फक्त त्या माझ्या आईमुळं आहे, की तिला अ, तिचे तिचे संस्कार जे असतील किंवा जे बा लहानपणापासून आमच्यावरती एक हे होतं तिचं, की मोलमजुरी करून तिने आम्हाला वाढवलं पण अगदी धार्मिक वृत्तीची आपल्या अ, ओतूर ते पंढरपूर पायदिंडीमध्ये वारकरी संप्रदायाशी निगडित असेल.
आईमुळेच आहे.
पण अ, एकदम स्ट्रगल आणि आजही पण अ, आमच्यावरतीचंच हे आहे की घरात फक्त आमच्या आईचं चालतं आणि त्या आयुष्यभर चालेल.
आईचंच. <chuckles> सर, आता एक इंटरेस्टिंग क्वेश्चन आहे ना माझ्या मनात आलाय, तर त्याच्याबद्दल उत्सुकता आहे की तुम्ही जेव्हा सेलिब्रिटी सेल्फींचा सेल्फी घेता तेव्हा त्याच्यात हिरोईन लोक पण असतात, तर त्या तो घेताना घरची आपली जी मेन सेलिब्रिटी त्यांचा तुम्हाला कसा रिस्पॉन्स असतो?
मेन सेलिब्रिटी म्हणजे आमच्या अ, मिसेस. आणि अ, विशेष म्हणजे पहिल्यांदा काय व्हायचं की ज्यावेळेस असं अ, Celebrity Selfie मी ज्यावेळेस स्टेटस ठेवायचं आणि मग ते अरे हे कोण?
ही कोण आहे?
मग ते सांगायला लागायचं. मग असं अ, एवढं जवळ उभं राहायची गरज आहे का?
<chuckles>
आणि अ, जोडा छान दिसतो. म्हणजे अशा प्रकारच्या हां.
अच्छा, म्हणजे तुम्ही पण त्याच्यातून गेलात सर.
आणि काय नाही तो म्हणजे एक अ, महिलांचा तो जनरली असतो आणि छान वाटतं म्हणजे कधी-कधी की अ, माझ्या ह्या उपक्रमामध्ये ना अ, त्यांना पण बाबा काय कधी असतं ना, किंवा हे रिकामे धंदे काय आहेत?
बरोबर आहे. बरोबर.
तर आमच्या दृष्टीने तसं नाहीत. माझ्या दोन्ही मुली पण असतील, ते एक अभिमान असतो त्यांना की बाबा ते ते त्यांच्या मैत्रिणीला पण दाखवतात. माझे पप्पा आज यांच्याबरोबर बरं का.
पप्पा यांच्याबरोबर सेल्फी घेतलाय.
आणि कुठं एखादा जर आलं असं एखाद्या चांगल्या व्यक्तीचं तो टीव्हीला दिसला, काय दिसला, तर आवर्जून आमच्या पप्पांचा यांच्याबरोबर फोटो आहे.
पप्पांना भेटले. हां. <chuckles>
म्हणजे असं अ, त्यांना एक प्राउड फील होतं. आणि अ, मिसेसचं तर अ, ठीक आहे, आता तिला माहीत झालंय की बाबा ही यांची आवड आहे.
बरोबर.
तर मग त्याच्यापासून त्यांनी मला कधी म्हटले नाही की बाबा हे मला स्पेशली काही वेळेस वेळ देत, ठीक आहे बाबा, म्हणजे आमच्यापेक्षा आहे ना तुम्हाला तुमची आवड आहे ना, तर ती तुम्ही जपा.
बरोबर. जपा. बरोबर.
त्याच्यामध्ये घरातून कधी त्या बाबतीत असं नाही की मी कधी-कधी एखाद्या याच्यासाठी दोन दोन तीन तीन तास गेलेत माझे. पण नाही बाबा माझा सुट्टीचा वेळ आहे, माझ्या घरासाठी दिला पाहिजे असं काय नाही. ठीक आहे, तुमची आवड आहे, तुम्ही त्याच्यात खुश आहे, ओके.
सर, आता माझा शेवटचा आणि खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. अ, तो असा आहे की अ, प्रसिद्धीचं हे जे वलय तुमच्या आजूबाजूचं आणि तुमची जी सामाजिक अ, बांधिलकी, तर ह्याच्यातून आम-, याची दोघांची सांगड घालून आम्ही तुम्हाला पुढे राजकारणात पाहू शकतो का?
नाही, स्वप्न पण नाही आहे आणि आयुष्यात कधी त्या मार्गाला लागायचं नाही. जो सगळ्यांबरोबर सगळ्यांना घेऊन चालून जे सोशल वर्क होतं आहे ते त्या क्षेत्रात होणार नाही. त्याच्यामुळे मी आहे त्या ठिकाणी चांगलं आहे आणि शेवटपर्यंत सोशल वर्क करेल. राजकारण हा माझा पिंड नाही आणि मला भविष्यात कधीही राजकारणात जायचं नाही.
आता आपला हा जो एपिसोड आहे तो आपण अजून थोडासा इंटरेस्टिंग करूयात. आता आपण ना सरांना रॅपिड फायर विचारू. सर, मी तुम्हाला काही प्रश्न विचारणार, एका लाईनमध्ये, एका वाक्यात, किंवा तुम्हाला तीन चॉईसेस आहेत, त्यातलं तुम्ही सिलेक्ट करायचं. तर त्यातला माझा पहिला प्रश्न आहे, जेव्हा तुम्ही सकाळी उठता तेव्हा सगळ्यात पहिलं काय असतं? तुमच्या हातात मोबाईल, तुम्ही ध्यान करता, चालायला जाता, की काय असतं?
नाही, चहा.
सर, जर तुमच्या आयुष्यावर फिल्म निघाली तर त्याला काय नाव सुचवाल?
मी पोपटराव नलावडे.
असं एक अ, स्वप्न जे अजून पूर्ण नाही झालं.
ओतूर गावावरती एक पिक्चर काढायचा.
कामामध्ये असताना तुमची एनर्जी काय असते? गप्पा मारणे, चहा पिणे की फोनवर बोलणे?
नाही, गप्पा मारणे माझी सगळ्यात भारी चॉईस आहे. ही पहिल्यापासून मी जपली बारीकपणापासून.
<laughs> सर, अ, तुम्हाला मिळालेले आतापर्यंतची सगळ्यात छान स्तुती, कमेंट?
नाही, Celebrity Selfie हा माझ्या सगळ्यात मोठी कमेंट आहे की जी मी आज बिरदवली लावली माझी ती.
तिच्यामुळे जे काही आहे ते. तर मंडळी, सेलिब्रिटी सेल्फीचा हा प्रवास इथेच थोडा थांबूया. ही होती त्यांच्या दोन जागतिक विक्रमांची मेहनत, धावपळ आणि मनापासून केलेले काम. पण कथा इथे संपत नाहीये. पुढच्या भागात आपण जाणून घेणार आहोत दिवाळी पाठमागचा जादुई प्रवास, वैभवदादा प्रतिष्ठान आणि शिवनेरीचे शिलेदार मागची खरी भावना. म्हणून पार्ट टू नक्की पहा, जो अजून इन्स्पायरिंग, अजून खोल आणि मनाला भिडणारा असेल. तोपर्यंत keep listening, keep growing. Thank you.